ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
सालाबादप्रमाणे याही वर्षी सुद्धा अंबरनाथ तालुक्यातील मलंगगड यात्रेनिमित्त शिवसेनेचे माजी नगरसेवक विजय पाटील आणि समाजसेवक रवी पाटील यांच्या वतीने हजारो भाविकांसाठी भोजनाची व्यवस्था करण्यात आली होती. यावेळी शेकडो भाविकांनी मंडपात येऊन महाप्रसादाचा लाभ घेतला. तसेच मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांनी सुद्धा गाड्यांचा ताफा थांबवून विजय पाटील यांच्या भोजन स्टॉलला भेट दिली आणि धर्मवीर आनंद दिघे यांच्या प्रतिमेला हार अर्पण करून श्रद्धांजली वाहिली. दरम्यान पोलिसांचा मोठ्या प्रमाणात फौजफाटा तैनात करण्यात आला होता.
आज श्री मलंगगडावरती हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे आणि आनंद दिघेजी साहेब, धर्मवीर आनंद दिघेजी साहेब यांच्या कृपा आशीर्वादाने आणि आमचे महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री माननीय श्री एकनाथजी शिंदे साहेब व खासदार श्रीकांतजी शिंदे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही गेले काही वर्ष इकडे जेव्हापासून मलंगगडाची यात्रा सुरुवात झाली तेव्हापासून आपल्या इकडे प्रसादाची व्यवस्था असते आणि ही निरंतर अशीच चालत राहो, या मलंगगडाची यात्रा अशीच चालत राहो आणि वर्षानुवर्ष इथे भरभराटी हो, हीच श्री मलंगगड चरणी प्रार्थना. जय हिंद, जय महाराष्ट्र. आज मुख्यमंत्री साहेब आमच्या दरवर्षी या पेंडॉलमध्ये येतात आणि यावर्षी आलेत, वेळात वेळ काढून इकडे थांबतात, प्रसाद वाटतात लोकांना आणि आम्हाला खूप आशीर्वाद देतात, त्यामुळे त्यांचेही धन्यवाद आणि खासदार साहेबांचेही धन्यवाद.
आकाश साने, स्वानंद मीडिया, अंबरनाथ.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.